मॅडम तुमचे आणि आप्पासाहेबांचे की ग्रामीण भागाच्या लोकांना तुम्ही व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. तर माझा प्रश्न असा होता, आमच्या इथं आप्पासाहेब, राष्ट्रीय पेयजल योजनेमध्ये एक पाणी पुरवठा योजना मंजूर झाली होती 2012मध्ये. ती योजना पूर्ण झाली 2018मध्ये. ती कामं, त्या पाणी पुरवठा योजनेचं पाणी गावाला कमी पडत असल्यामुळे आदर्श ग्राम योजनेमधून, सांसद आदर्श ग्राम योजनेमधून आमच्याकडे जवळजवळ 3,49,54,000 रुपयाची एक योजना शासनाने ती मंजूर केली. ते प्रस्ताव इथे मंजूर झाले. मॅडम, मला या योजनेबद्दल तक्रार अशी आहे की ही जवळजवळ 3.5 कोटी रुपयाची योजना असून सुद्धा आजही ती योजना पूर्ण झालेली नाही आहे. त्याची वर्क ऑर्डर प्रमा आहे 15/8/2017ची, म्हणजे जवळजवळ 8 वर्ष होऊन गेले. संबंधित ठेकेदारांनी त्या कामा संदर्भात जवळजवळ 90% निधी हा खर्च झालेला आहे, 90% निधी उचलला गेला आहे. या संदर्भात आम्ही अनेक वेळेला तक्रारी केलेल्या आहेत. आणि आमच्या इथं पाण्याची इतकी भयानक परिस्थिती आहे आप्पासाहेब, की एकदम भयानक अशुद्ध पाणी आमच्या इथं मिळतं. आणि एवढं असून परत अजून जलजीवन मिशन अंतर्गत एक योजना टाकलेली, म्हणजे गावाला 8 कोटी खर्च करून जर शुद्ध पाणी पुरवठा मिळत नसेल, आजही गावातले 90% लोक आरओचं पाणी विकत घेतात. 2-4% लोकांकडं आरओ सिस्टीम असतं, परंतु सगळ्यांची ती परिस्थिती नसते. आणि आम्ही जिल्हा परिषदला किंवा आम्ही आरोग्य विभागाला आम्ही वारंवार सांगितलं, त्यांनीही सांगितलं ग्रामपंचायतीला की त्या पाण्याच्या दूषितीकरणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आजार होत आहेत. तर आप्पासाहेब
कोण आहे पाणी पुरवठ्याचे डेप्युटी इंजिनियर कोण आहे? चला, काय डिटेल सांगा, माईक घ्या, इकडे समोर या.
राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेमध्ये योजना होती, ती योजना
माईक जवळ घ्या आणि जोरात बोला.
राष्ट्रीय पेयजल ग्रामीण याच्यात ही योजना पूर्ण झालेली आहे. याचं इलेक्ट्रिक कनेक्शनचं जे काम जे आहे ना, ते झालेलं नाही आहे अजून. कारण ती योजना ज्या परिस्थितीत होती तशी फायनल करून जलजीवन मिशनमध्ये आपण योजना टाकली होती ती. आता जलजीवन मिशनमध्ये त्याचं टेंडर पण काढलं आहे इलेक्ट्रिसिटीचं, पण टेंडर काढलं तर इलेक्ट्रिसिटीचं टेंडर कोणी घेतलेलं नाही, रिस्पॉन्स आला नाही आहे त्यामध्ये.
नाही, नाही, मला एक सांगा, त्यांचा प्रश्न हा राष्ट्रीय आत्ताच्या एमजीपीचा नाही.
नाहीच आहे साहेब.
2012 मध्ये राष्ट्रीय पेयजल योजना मंजूर झाली, 17 मध्ये काम पूर्ण झालं, त्याचं पाणी पूर्ण येत नाही. त्याच्यानंतर अजून कोणती आदर्श ग्राम मधून एक योजना झाली, त्याचंही काम पूर्ण झालं नाही. पुन्हा एमजीपी मधून जलजीवन मिशन मधून योजना मंजूर झाली, त्याचंही नाही. नेमका काय प्रॉब्लेम काय?
नाही, राष्ट्रीय पेयजलमध्ये जी योजना मंजूर झाली,
त्याची एमबी फायनल केली तुम्ही?
नाही, एमबी आहे तर परिस्थिती फायनल झाली, जशी आहे तशी.
नाही, तर मग त्याच्यावर काय केलं आपण? कारवाई काय केली पुढे?
शासनाने आहे तशा परिस्थितीमध्ये फायनल करायला लावलं, त्याचा निधी नाही आहे राष्ट्रीय पेयजलवर, म्हणून मग ती जलजीवन मिशनमध्ये आपण ती कन्वर्ट केली योजना. आणि ते कन्वर्ट इलेक्ट्रिसिटीचं काम तिचं बाकी असल्यामुळे आपण पाणी सुरू करू शकतो.
मग आता काय पोझिशन आहे? आपण टेंडर काढलं मग तिथं कोणीच भरलं नाही?
टेंडर काढलं. नाही भरलं.
वितरण पण झालेलं नाही साहेब.
किती येत हा?
वितरणाचंही काम झालेलं नाहीये, डिस्ट्रीब्युशनचं काम पण झालेलं नाहीये.
डिस्ट्रीब्युशनचं काम नाही झालं.
ही जी योजना आहे ना, आता डिस्ट्रीब्युशन ज्याच्यात आहे ना जलजीवन मिशनमध्ये, ते आपण जेवढे 50% डिस्ट्रीब्युशन झाली, बाकी बाकी आहे ना काम त्याचं.
साहेब.
का बरं बाकी आहे?
नाही.
हे निधी अभावी बंदच आहे ना, कोणी ठेकेदार करत नाही.
परंतु साहेब, एस्टिमेटमध्ये म्हणजे 3 कोटी 49 लाखाच्या एस्टिमेटमध्ये ऑलरेडी डिस्ट्रीब्युशनचं काम होतं.
नाही नाही, डिस्ट्रीब्युशन त्या योजनेत काम नाही.
माझ्याकडे एस्टिमेट आहे ना त्याचं.
त्या डिस्ट्रीब्युशनचं काम नाही आहे. 3 कोटी 9 लाखाच्या योजनेत, 3 कोटी 9 लाखाच्या याच्यात डिस्ट्रीब्युशन नाही आहे.
3 कोटी 49,54,332 रुपयाचं एस्टिमेट आहे साहेब त्या कामाचं.
नाही, 3 कोटी 9 लाखाचं आहे.
माझ्याकडे एस्टिमेट आहे, मी आता दाखवू का तुम्हाला?
हो, चालेल.
एक मिनिट.
ऐका ना, ऐका ऐका, एक एक लक्षात घ्या, हे जे आहे ते वर्किंग इस्टिमेट असतं. त्याच्यानंतर यांच्याकडून जेवढी मंजुरी मिळते ते इस्टिमेट होतं. ते जाऊ द्या, पण मला असं वाटतं की आपण म्हणजे हा जो विषय तुम्ही घेतलेला आहे पाणी पुरवठा योजनेचा, तो अत्यंत जिव्हाळ्याचा आणि अत्यंत महत्वाचा विषय आहे. आज पाचोरा भडगाव मतदारसंघातच नाही तर पूर्ण जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात ह्या योजनेचे 12 वाजलेले आहेत अजूनपर्यंत. म्हणजे वास्तविक या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांचा हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय होता. हर घर जल हर घर नल या उक्तीप्रमाणे त्यांनी पूर्ण देशात ही योजना राबवलेली आहे. दुर्दैवाने ती अजूनही पूर्णत्वास गेलेली नाही. या बाबतीत मला वाटतं आपण जसा तुमचा प्रश्न आहे तसा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या प्रत्येक गावाचा तो विषय आहे. मला वाटतं याच्यावर आपण स्वतंत्र बैठक घेऊन सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांना एकत्रित करून त्यांना विश्वास द्यावा लागेल की आपण काळजी करू नका, पेमेंट थोडंसं उशिरा येईल पण 100% मिळेल, असं विश्वास देऊन आपण त्यांना काम चालू करायला लावू. मी त्या संदर्भातली स्पेशल बैठक सगळे इंजिनियर, सगळे कॉन्ट्रॅक्टर आणि सगळ्या गावातले सरपंच यांना एकत्रित करून आपण एक मिटिंग घेऊ.
धन्यवाद.
मी आज याच्यासाठी उत्तर देतोय, जर अडचण आली तर मॅडमांना विचारेल, पण मागच्या 8-10 दिवसापासून त्यांचा कंटिन्यू दौरा चालू आहे, त्याच्यामुळे गळ्याचं काम येऊन निघालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना थोडासा आराम द्यायचा आहे. मी उत्तर देतोय.
पुढील टोकन क्रमांक 7.
मी गोपाल लक्ष्मण परदेशी, टोटार या गावाचा नागरिक असून आमचे गाव शासनाने हागणदारी मुक्त घोषित केले असून गावात तसे बोर्ड सुद्धा लावण्यात आले आहे, परंतु आजही 60% महिला भगिनींना उघड्यावर शौचालयात जाण्यास भाग पडते.
माईक, माईक.
त्याचे कारण आम्ही जाणून घेतले असता आमच्या अशा लक्षात आले की गावात 900 घरांची संख्या असून साधारणतः 1200 ते 1400 लोकांना शौचालयाचं अनुदान वाटप केलेली असल्याची माहिती मिळाली. सदर गावात तेवढी घरे नसताना एवढ्या लोकांना अनुदान कसे देण्यात आले असे तपास केला असता असे लक्षात आले की संबंधित ठेकेदारांनी परस्पर एका घरात दोन दोन, तीन तीन, चार चार माणसांना लाभ देऊन संगनमताने लाखो रुपयांचे अनुदान अनुदान गडप केले. त्या संदर्भात आम्ही 24/10/2023 पासून शासनाच्या विविध स्तरावर चौकशीसाठी अर्ज केले आहे. माननीय गट विकास अधिकारी साहेब यांनी सदर घोटाळा झाला असून हे मान्य केले असून देखील सुद्धा अद्यापपर्यंत कारवाई होत नाही. ते पाठवतात ग्रामपंचायतीकडे, ग्रामपंचायत पाठवते बीडीओ साहेबांकडे.
काय बीडीओ साहेब, हा विषय? ते जुना जरी असला तरी
2023चा विषय आहे.
हा.
बघून घेतो.
नाही, आम्हाला अपेक्षा संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे साहेब.
कोण आहे? दस साहेब तुमच्याकडे आहे?
माझ्याकडे आता आले, 2 महिने झाले भाऊ. हा. ते विषय असा होता की त्यांचं असं म्हणणं आहे की एकाच घरात डबल लाभ दिलेला आहे. तर आपण ग्रामपंचायतला पत्र काढलं आता की ठेकेदाराला जे पेमेंट केलं तर ते कुणाला अदा केलेलं आहे किंवा कुणाचे घरकुल बांधलं आपलं?
कोण ग्रामसेवक कोण आहे? काय प्रॉब्लेम आहे?
सर, साधारणतः 2017पासून घरकुलाच्या चौकशीसाठी संबंधितांनी पंचायत समितीला पत्रव्यवहार केला होता. त्या अनुषंगाने पंचायत समितीने ग्रामपंचायतीला एक पत्र काढलं होतं. त्या पत्राच्या संदर्भामध्ये मी मागील 4/11/2024ला पंचायत समितीकडे अहवाल सादर केलेला होता. त्यामध्ये वैयक्तिक लोकांना एका घरातून एका कुटुंबात डबल लाभ दिला किंवा कसा, त्याबाबत मी एक 300 पानाचा अहवाल पंचायत समितीत सादर केलेला आहे.
ते काय आहे? त्या अहवालात काय आहे? तर आता 300 पानं वाचायला आम्हालाही वेळ नाही, तुम्हाला माहिती आहे. त्या अहवालात काय, कोण दोषी आहे?
सर, मी त्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की एका कुटुंबात जर पती पत्नीचे नाव आहे आणि त्यांना जर त्या पंचायत समिती स्तरावरून जर चेक अनुदान वितरित केलेलं असेल, तर त्याप्रमाणे मी ते एका अहवालामध्ये सगळं नावं नमूद केलेले आहे, सर.
ठेकेदार कोण आहे?
आणि नंतर एक पत्र काढलं पंचायत समितीने ठेकेदारांच्या नावाचं.
कोण आहे ठेकेदार, कोण आहे?
ठेकेदार जवळ चार ते पाच लोक आहेत सर.
चारी पाचही लोकांचे नाव डिक्लेअर करा.
एक निरंजन प्रदीप पाटील.
हा?
निरंजन प्रदीप पाटील म्हणून आहेत.
निरंजन प्रदीप पाटील.
नंतर प्रशांत विष्णू शिंपी.
हा.
आणि योगेश मधुकर भटमुळे आणि दक्ष कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्स या लोकांनी तिथे ठेकेदार
बीडीओ साहेब, आता यांनी 2024 मध्ये जर का अहवाल सादर केला तर आपण त्याच्यावर का कारवाई नाही केली?
आपण याच्यात विषय दोन विषय होते, दोन वेगवेगळे विषय होते. एक पंचायत समिती स्तरावर वैयक्तिक लाभार्थ्याला पैसे चेक दिले गेलेले आहेत. तो एक अहवाल सादर केला गेला. आता नंतर जो ठेकेदारांनी जो एक पत्र पाठवलंय, त्याचं माझ्या स्तरावर आता चौकशी चालू आहे माझी.
नाही, नाही, तुम्ही आता ती चौकशी करून किती दिवसात इथं देता ते सांगा.
साधारणतः 15 दिवसात सर.
एवढे 15 दिवस का बरं पाहिजे?
जवळजवळ 131 लोकांची यादी सर.
हे बस साहेब, बीडीओ साहेब, आता समजा यांच्या म्हणण्याप्रमाणे 15 तारखेपर्यंत अहवाल येईल. 15 तारखेनंतर तुम्ही काय करणार? कधीपर्यंत त्याच्यावर कारवाई करणार?
म्हणजे सप्टेंबर एंडिंग पर्यंत जी तुमची तक्रार आहे ती तक्राराची निवारण करून सप्टेंबर एंड पर्यंत कारवाई होईल असं अपेक्षित धरू. सप्टेंबर एंड पर्यंत जर नाही झाली तर किशोर आप्पाला कॉन्टॅक्ट.
आप्पासाहेब, आमचं असं एक म्हणणं आहे, आप्पासाहेब, एक मिनिट.
हाच विषय.
हो, एक मिनिट फक्त मला बोलायचं आहे त्या संदर्भात की इतकी भयानक परिस्थिती आमच्या गावात या संदर्भात. आजही 70-80 टक्के लोक बाहेर जातात आणि अस्वच्छतेची इतकी, म्हणजे तुम्ही तर कदाचित तुमचं जाणं होत असेल, तुम्ही लोटार गावापासूनच जर सुरुवात केली, तुम्ही जर सुरुवातीलाच सरकारी दवाखाना आहे, म्हणजे कोणी ओळखू शकत नाही की इथं सरकारी दवाखाना आहे असं. म्हणजे आमचं गाव सुवर्णाक्षरामध्ये लिहिण्यासारखं आहे की सरकारी दवाखान्याच्या जागेमध्ये सार्वजनिक शौचालय बांधलेलं आहे ग्रामपंचायतीने. म्हणजे सरकारी दवाखाना किंवा आरोग्य केंद्र अशी हे देते मॅडम की स्वच्छता राखा किंवा स्वच्छ परिसर ठेवा, पण तो परिसर अजिबात स्वच्छ नाही आहे. आणि विशेष म्हणजे त्याला कडी म्हणजे आरोग्याच्या विभागामध्ये म्हणजे त्या प्रिमायसेसमध्ये PHCच्या प्रिमायसेसमध्ये सार्वजनिक शौचालय ग्रामपंचायतीने
मॅडम, या बाबतीत खरोखर चौकशी करून कारवाई करा.
एक याच्यात मला दोन मुद्दे लक्षात आले.
उभारलेलं आहे.
ग्रामसेवक साहेब, तुमच्यासाठी TMO आलेत का पाचोरा?
PMO कोण आहे?
हो. दोन विषय असं लक्षात आले मला. पहिलं आहे की शौचालय डबल बांधले गेले, त्याची आपण चौकशी करू, पण बांधले तरी पण वापर होत नाही.
हा, नाही बांधलेच नाही ना,
60% नाही, बांधलेच नाही,
नाही मॅडम, बांधलेलेच नाही हे फक्त
नाही नाही बांधलेच नाहीये, म्हणजे
कागदावर दिले गेले.
कागदावर पैसे खाल्ले.
कागदावर येते. हा
मग एक विषय हे झाला, तुम्ही 15 दिवसात समोर बोलले की तुम्ही अहवाल देणार आहे, आपण तशी कार्यवाही करू. दुसरा विषय आहे की गावात साधारण स्वच्छता ठेवली जात नाही, तर तुम्हाला 15 वित्त आयोगामध्ये 30% आपण स्वच्छतेसाठी राखीव ठेवतो. तर त्याचा दोन सजेशन्स तुम्हाला आहे की त्याच्यात 10%ने ग्रामपंचायती कर्मचाऱ्यांना पैसे द्यावा किंवा बाहेरून माणसांना लावा, आणि असं जसे म्हणतायत की सार्वजनिक शौचालय त्याची स्वच्छता करून घ्या, आणि 20% मधून तुम्ही सार्वजनिक कचराकुंडी आणि सेग्रिगेशन शेड, जिथे सगळा कचरा उचलून आणून एक ठिकाणी ठेवलं जाईल, तर सेग्रिगेशन शेडचं काम सुरू केलंय का तू? सुरू केलंय. मग तोही होईल तर तिथे सगळा कचरा ठेवला जाऊ शकतो. सुरू असेल. एकदा तो अहवाल आला ना सर की आपण त्यांनाच करायला लावू सगळे शौचालय.
आप्पासाहेब, आमची विनंती आहे, तुम्ही एकदा आमच्या गावाला भेट द्या, म्हणजे सगळे परिस्थिती आम्हाला दाखवता येईल.
हा, एक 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 मिनिट. आमदार साहेबांचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हागणदारी मुक्त आपली SBMची टीम आहे ना इथली, थोडंसं आपलं जे पथक आहे त्याला काय म्हणतो आपण ते गुड मॉर्निंग पथक, गुड मॉर्निंग पथक हे गाव आणि याच्या इतर इतर गावांमध्ये थोडे ॲक्टिव्हिटी करा. BDO साहेब सकाळी गाडी पोलीसची मदत घ्या आणि हे करा, त्याच्याशिवाय होणार नाही. थोडं तुम्ही पण सहकार्य करा.
नाही, आमचं 100%
बरं का.
लोखंडे साहेब, अत्यंत त्यांनी जो विषय मांडलेला आहे हा लोटार पुरता सीमित ठेवू नका. परिस्थिती अशी आहे की पूर्ण तालुक्यातच याची चौकशी लावा. माझ्या माहितीप्रमाणे 90% जिथं घरकुल आहे त्या घरकुलात फक्त MB recording करेपर्यंत ते दाखवलं जातं, नंतर ते भांडं काढून तिथं कुठेही तुम्हाला शौचालय दिसणार नाही. सेम परिस्थिती पूर्ण तालुक्यात आहे. मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो, जर तुम्ही प्रामाणिकपणे चौकशी केली तर 90% घरकुलांमध्ये किंवा घरांमध्ये शौचालय झालेले नाहीत. त्या कॉन्ट्रॅक्टरनी वरतीच सगळ्यांनी चिरीमिरी करून ते सगळे पैसे विड्रॉल केलेले आहेत. कुठेही शौचालय झालेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे आपण एकटं लोटार न ठेवता 100% गावं जर का आपण चेक केले तर हे वरच्यावर कॉन्ट्रॅक्टरनी पैसे खाल्लेले दिसतील. कुठलंच गाव हागणदारी मुक्त आपल्याला दिसणार नाही, फक्त शौचालय कागदावर झालेले दिसतील. त्याच्यामुळे 100% गावांची चौकशी मॅडम करण्याचे आदेश आपण बीडीओना द्यावे ही विनंती.
तुम्ही तर लोटारचे देणार, पण खंजेरी साहेब, मला वाटतं की तुम्ही याच्यात सगळ्या ग्रामसेवकांकडून प्रत्यक्ष फोटोही मागवा की झालेल्या घरकुलात शौचालय. तशी चौकशी जसं अप्पासाहेब म्हटले तालुक्याची होऊन जाईल. आणि TMO साहेब, आपल्याला हे सांगणार होते मी की जसं आरोग्य केंद्र स्वच्छ नाही म्हणाले तर तो 2 दिवसात मला दिसला पाहिजे स्वच्छ. ठीक आहे.
कुवारी बुद्रुक येथील सरपंच सौ रंजना प्रवीण पाटील.
नमस्कार आपण सरपंच मॅडम आलेली आहे, त्यांच्याशी बोलणार.
आपल्या एकदम व्यवस्थित याच्यात राहायचं. तुम्ही रिस्पेक्ट दिला तर ते 100% रिस्पेक्ट करतील, पण तुमच्याकडून जर का अशी वागणूक मिळणार असेल तर त्यांच्या पहिले मी येईन. हा? ते आता काय, एकदा जरा चेक करा.
बिल समाजाच्या कबरी टाकल्या की कबरी जवळ घर आणि माझ्याकडे शेती.
मला एक प्राथमिक माहिती द्या, हा बंधारा आहे का केटीवेअर आहे?
किती वेळ बांध आहे ना.
बंधारा आहे का? तो कधी झाला आहे? काही वर्ष?
5 वर्ष, 4-5 वर्ष झाले.
4-5 वर्ष झाले का? ठीक आहे, तुमचा अर्ज मला द्या आज डायरेक्ट.
काय प्रॉब्लेम काय?
आम्हाला पायवाट बंद केलेली साहेब.
आता ऐका ना, मला असं वाटतं हा विषय मॅडमांचा नाही. तुम्ही तहसीलदारांकडे कंप्लेंट केली आहे का?
कंप्लेंट केलेली आहे. मंडळ अधिकारी येत नाही, बघत नाही, साक्षात काहीच बघत नाही.
ऐक, ऐक, नाही, तुझा प्रश्न 100% योग्य आहे.
आणि आपण साहेब एक विनंती आहे, पोलीस पाटील साहेब आता नाशिकला, गावात वाद चालतो, जर कमी जास्त झाला आमचं तर नाशिकहून येईल का पोलीस पाटील इथे? हं, न्याय कोण देणार आम्हाला?
तुम्ही पोलीस पाटलाची तक्रार करा आणि तुमच्या रस्त्याची ऐका ना, तुमचे दोघेही विषय मी अजून उपस्थित सर्व मान्यवरांना या निमित्तानं विनंती करतो की आजचा आपला जो विषय आहे तो ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेशी निगडीत असलेले सगळ्या विषयांवर आपण चर्चा करणार आहोत.
केली तिथे, तिथे आहे.
त्या चर्चेअंती तुमच्या सगळ्या शंकांचं निरासन करण्याचं काम या ठिकाणी मॅडम स्वतः येऊन त्या करणार आहेत. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की आपल्याला प्रश्न अजून खूप आहेत, म्हणजे जवळपास 50-60 प्रश्न आहेत. आतापर्यंत 27-28 प्रश्न झाले, अजून आपल्याजवळ निम्मी वेळ आहे. त्याच्यामुळे विनंती आहे की तुम्ही विषय समजून घ्या. मी तुमच्याकरता 24 तास अवेलेबल आहे. मी उद्या तुम्ही या, मी तहसीलदारांशी बोलतो. कोणालाही कोणाचाही रस्ता अडवण्याचा अधिकार नाही.
साहेब, तुम्ही आहे म्हणून अधिकारी घाबरता, तुम्ही गेलं काय येतच नाही, एवढी विनंती तुम्हाला.
तुम्ही चिंता करू नका, मी उद्या तहसीलदारांशी बोलतो ना.
आणि माझ्या परिवाराला धोका आहे साहेब. मला जर कमी जास्त झालं तर मी सगळ्या मीडियाला सांगतोय, मी बावनकुळे साहेब जर आले, मला पहिलेच बावनकुळे साहेबांना भेटायचं, तळमळीने सांगायचं माझ्या आईला.
काही काळजी करू नको, तिथपर्यंत जाण्याची वेळ येऊन देणार नाही, मी तुला न्याय देईन.
एक मिनिट बोलू द्या ना साहेब, तुम्ही बोलू द्या ना. अहो साहेब, मी अल्पभूधारक व्यक्ती आहे, माझे वडील वारले, मी एकटा आहे घरी. पोलीस पाटील, सरपंच पती आणि तंटामुक्त अध्यक्ष हे आम्हाला जुमानत नाही.
अरे आमदार तुझ्या सोबत आहे ना.
मला फक्त तुमचा वैयक्तिक नंबर द्या साहेब, वैयक्तिक नंबर द्या मला.
हा, घे. घे ना मग. घे.
लिहून द्या कागदावर.
आणि सरपंच पती आम्हाला धोका, आम्हाला धमकी देतो. गावामध्ये काही सांगितलं त्याला तर माझं नुकसान झालं, प्लेटा ओढल्या, तर तो म्हणतो तू जास्त तुझा ठोबाडी मारा म्हणतो. काय त्याच्या बापचा खर्च आहे का ते? हा?
मग पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची राजा.
पण तुम्हाला फोन केला ना साहेब, आम्ही अल्पभूधारक व्यक्ती आहे, आम्ही काय करू शकतो?
हा ठीक आहे, आता हा नंबर घे, काही काळजी करू नको, मी बसतोय.
मी सिरियसली सांगतो साहेब, मी माझी तळमळ सांगता तुम्ही फक्त बस.
आणि तू
पहा, मला इकून जाऊ देत नाही, तिकून जाऊ देत नाही, सगळे शेतकरी मला नाही वापरू देणार.
बरं, आत्महत्या
काय करावं मग आम्ही? वीस जपून राहायचं काय? कशी शेत करू आम्ही? काय करायचं आम्ही? माझा नवरा मारलाय, मला राहणं बाई.
तुमचे विषय मांडले गेला.
एक मिनिट जरा.